नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दहा मार्च, वार ravivar आणि आज आलेले आहेत दर्श अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. ही अमावस्या दोन दिवस होती, काल शनिवार आणि आज ravivar. तर शनी अमावस्या देखील या अमावस्येला म्हटलं जातं. त्याचबरोबर दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ही अमावस्या ओळखली जाते. माघ महिन्यामध्ये ही अमावस्या येते, यामुळे माघी अमावस्या, माघ अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी दानाला, स्नानाला अतिशय महत्त्व दिलं जातं, म्हणून आपल्याला होईल तेवढं दान हे आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची पूजा करायची असते. बरेच जण असं म्हणतात की अमावस्या हा जो दिवस आहे तर हा अशुभ दिवस आहे, परंतु खरं तर अमावस्या हा दिवस अशुभ नसतो. अमावस्येच्या दिवशी बघा आपण लक्ष्मीपूजन करतो. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण दिवाळी अगदी आनंदाने उत्साहाने साजरी करत असतो आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उपाय देखील करत असतो. आणि म्हणूनच प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा करायची असते आणि माता लक्ष्मीला सुद्धा प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा आणि उपाय करायचे असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. हा दही भात ठेवल्याने आपल्या घरातील सात पिढ्यांचा पितृदोष, घरातील पीडा, दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या घराची, घरातल्या मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नेहमी आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील आणि या भांडणांमुळे जर आपल्या घरात लक लक्ष्मी टिकत नसेल, घरातील पीडा दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या घराच्या आसपास अशा अनेक वाईट शक्ती असतात, त्या अदृश्य असतात, आपल्याला दिसत नाही, पण त्याचा परिणाम जो आहे, त्या शक्तींचा जो प्रभाव जो आहे तर तो आपल्या कुटुंबातील ज्या व्यक्ती असतात त्यांच्यावरती कळत नकळत होत असतो. आणि याचा प्रभाव जो असतो ना तो काही व्यक्तींना आपल्या घरात होत असतो आणि काही व्यक्तींना होत नाही. त्याचबरोबर असंही होतं की आपल्या हातात आलेला पैसा हा कोणीतरी हिरावून घेऊन जातो. म्हणजे आज आपल्याकडे पन्नास हजार रुपये येतात आणि उद्या सकाळी काहीतरी अडचण येते, घरात एखादी व्यक्ती आजारी पडतो, काहीतरी नुकसान होतं आणि आलेला पैसा हा आपला पुन्हा घरातून बाहेर जातो.
तर अशा या अदृश्य शक्तींना आपल्यापासून दूर ठेवण्यासाठी, पितृदोष नष्ट करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये, त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये, समुद्रशास्त्रामध्ये अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले आहे. आणि त्याचपैकी एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो आपल्याला प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे दही आणि भात. एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे, आपल्याला तो त्या भात शिजवायचा आहे. भात शिजवताना यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल, मीठ, तूप घालायचं नाही. तांदूळ देखील आपल्याला धुवून टाकायचे नाही, तसाच भात हा शिजवायचा आहे. आणि हा भात एवढाच शिजवायचा आहे की तो फक्त आपण उपाय करण्यापुरताच वापरणार, घरात इतर सदस्यांनी हा भात चुकूनही खाता कामा नये. हा भात शिजला की एका पत्तरवाळीमध्ये किंवा एका द्रोणमध्ये किंवा एका वहीच्या पुठ्ठ्यावरती तुम्हाला हा भात काढून घ्यायचा आहे. हा भात तुम्ही काढल्यानंतर न या भातावर आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे. दोन ते तीन चमचे तुम्हाला दही घालायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला अगदी तुमच्या चिमटीमध्ये येतील एवढेच तीळ तुम्हाला त्यावरून टाकायचे आहेत. हळदी कुंकू तुम्हाला साईडला कडाल थोडंसं त्या भाताला आणि दहीला लावायचं आहे, अगदी थोडंसं लावायचं आहे साईडने. आणि यानंतर तुम्हाला हा भात हातात घ्यायचा आहे. हातात घेतल्यानंतर न तुम्हाला तुमच्या घरातल्या अगदी लहानातल्या लहान व्यक्तीपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांवरून तुम्हाला या भाताचा उतारा करायचा आहे. उतारा कसा करायचा? डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचा. उतरवत असताना shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा किंवा तुम्ही ज्या देवाला मानतात, ज्या गुरूंना मानतात त्यांचा सुद्धा तुम्ही मंत्राचा जप करू शकतात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा भात आपल्या घराच्या कोपऱ्यांना टच करायचा आहे. एक रूम आहे, एका रूमला चार कोपरे असतात, तर चारही कोपऱ्यांमध्ये हा भात तुम्हाला खाली टेकवायचा आहे, उचलून घ्यायचा आहे. हा भात नंतर घेऊन जायचा आहे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती. दरवाजावर सुद्धा तुम्हाला हा भात सात वेळा उतरवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला तो भात रात्रभर आपल्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. अंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवा, जेणेकरून आपण रात्री ते बाथरूम वापरत नाही. आणि नंतर बाथरूम दरवाजा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. जर तुमचं टॉयलेट आणि बाथरूम एकत्र असेल तर एक बादली घ्या, बादलीला पालथं ठेवा, त्यावरती दही भात तुम्ही ठेवू शकतात आणि बाथरूम तुम्ही रात्रभर वापरू शकतात. हा दही भात रात्रभर आपल्याला तिथेच बाथरूममध्ये ठेवायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला एक बादली भरून पाणी घराच्या बाहेर नेऊन ठेवायचं. तो दही भात उचलायचा आणि घराच्या बाहेर तुम्हाला घेऊन जायचा आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर तो तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे कुत्रे येतील किंवा कावळे पक्षी येऊन किंवा इतर कुठले प्राणी येऊन तो भात खाऊन जातील. हा भात तिथे ठेवल्यानंतर ना आपल्याला मागे फिरून पाहायचं नाही, सरळ घरी यायचं आहे. बाहेर जी बादली आपण भरून ठेवलेली आहे तर स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि आपल्याला स्नान करायचं आहे.
तर पहा, जर तुम्ही हा उपाय केला तर बघा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट हे येणार नाही. गाईच्या दुधापासून हे दही जे आहे तर ते बनवलेलं असतं. त्याचे परिणाम जे आहे तर ते आपल्याला तात्काळ मिळतात. याचं कारण असे आहे की गाईच्या दुधात रक्तपेशी देखील असतात आणि जेव्हा आपण घराबाहेर प्राण्यांना, पक्ष्यांना खाण्यासाठी हे दही ठेवतो तेव्हा त्याचा स्पर्श हा दृश्य अदृश्य शक्तींना आपोआप होत असतो आणि एक प्रकारे ते रक्त आपण त्या शक्तींवर शिंपडत आहोत असा याचा अर्थ होत असतो. आणि त्यामुळे कोणत्याही प्राण्याचा बळी न देता ही दृश्य अदृश्य शक्ती जी आहेत ती ती आपल्यावरती प्रसन्न होते. आपल्या घरातून अदृश्य शक्ती ही बाहेरसुद्धा जाते आणि सोबतच घरातली पीडा ही सुद्धा निघून जाते. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपल्या घरातला सगळा स्वयंपाक वगैरे आवरला की म्हणजे रात्री जेव्हा आपण झोपण्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे, म्हणजे यावेळी म्हणजे हा उपाय करण्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही. तरच तुम्ही हा उपाय केला आणि त्याचा रिझल्ट जो आहे तर तो तुम्हाला दिसून येईल. घरातील सर्व संकट दूर होतील, पैशांचे काही प्रॉब्लेम्स असतील, अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतील. आपल्या घरात ज्यांना नोकरी नाहीत, नोकरीबिना घरात बसलेले आहेत तर त्यांना नोकरीच्या संधीसुद्धा उपलब्ध होतील, नोकरी प्राप्तीसुद्धा त्यांना होईल आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदून आपल्या घराची, घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.